नमस्कार. आज विजयादशमी. विजयादशमीचा हा जो सण आहे हा सर्व भारतामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मुख्यतः म्हणजे उत्तर भारतामध्ये या सणाला महत्त्व आणखी जास्त महत्त्व आहे आणि त्यामध्येच आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये काही उत्तर भारतीय या ठिकाणी गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी राहतात आणि छत्रपती संभाजीनगर शहरातील जे N7 Ramlila मैदान आहे त्या ठिकाणी रावण दहनाचा कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून घेतला जातो. या ठिकाणी जे रावण दहन होतं त्या रावण दहनाला या परिसरातील, या शहरातील मोठ्या प्रमाणात नागरिक बघण्यासाठी या ठिकाणी गर्दी करतात. कशा पद्धतीने रावण दहन केला जातो आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं किंवा किती खर्च येतो किंवा किती मनुष्यबळ लागतं, किती दिवस लागतं हे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत उत्तर भारतीय संघाचे काही नागरिक आहे, अध्यक्ष आहे, तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत कशा पद्धतीने रावण दहनाचा कार्यक्रम या ठिकाणी केला जातो. काय सांगाल, आज गेल्या 46-47 वर्षाची जी आपली परंपरा आहे ती आजही खंडित झालेली नाही आहे, अखंड चालू आहे आणि कशा पद्धतीने आपण हे रावण दहनाचा कार्यक्रम घेतात?
सर, रावण दहनाचं कारण वडील घेत होते माझे 47. पहिले आपल्या इथं रामलीला व्हायची, रामलीला व्हायची. रामलीला झाल्यानंतर मग आपण हे आता कोरोना काळमध्ये आपला बंद होता, तिथं रामलीला कंपल्सरी राहायची. 2 वर्ष कचराचा याच्यातच गेलेला आपलं. मग त्याच्यानंतर बंद पडला. मग त्याच्यानंतर तिथं आता स्विमिंग पूल हे तयार झालेले आहे. आता रावण दहनचा प्रोग्रामला पप्पा, आता डेथ झाली पप्पाची, संस्थापक अध्यक्ष होते ते आणि पूर्णचे हा हा आणि एकदम जोराने साजरी करतो आपण, एकदम जोराने रावण दहनचं.
तर आपण बघितलं की हे होते उत्तर भारतीय संघाचे जे अध्यक्ष, त्यांचे चिरंजीव. यांनी सांगितलं की पूर्वीच्या काळी जेव्हा समजा जे नागरिक होते किंवा जे तरुण पिढी होती त्यांना समजण्यासाठी बाजूच्या मैदानावर जे आहे तर रामलीला त्या ठिकाणी साजरी केल्या जाते. रामलीला कार्यक्रम झाल्याच्या नंतर या ठिकाणी रावण दहन होत होतं. परंतु आता त्या ठिकाणी जे आहे तर काहीतरी वेगळ्या पद्धतीचं स्विमिंग पूल वगैरे बांधणं चालू आहे. कुठेतरी त्याचाही परिणाम या मैदानावर होईल किंवा जी नवीन तरुण पिढी येत आहे तरुण पिढीला सुद्धा कळणार नाही की रामलीला काय असते, म्हणजे तो कार्यक्रमच होणार नाही तर त्यातून काय माहिती मिळणार आहे. आपल्यासोबत आणखी काही या भागातील नागरिक आहे, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने रावण दहन होतो आणि काय वाटतं याबद्दल आपल्याला.
रावण दहन कार्यक्रम मागच्या 48 वर्षापासून अव्याहतपणे इथे सुरू आहे.
आणि ही उत्तर भारतातून म्हणजे उत्तर प्रदेशमधून काही मंडळी येतात, ती 10 ते 15 दिवस हे रावण तयार करण्याचं काम इथे करत असतात. यावर्षी माझ्या माहितीप्रमाणे साधारण 65 फूट उंचीचं रावण आपण इथं तयार केलेला आहे. ही सगळी मंडळी अहोरात्र पाऊस पाणी याची तमा न बाळगता हे काम अव्याहतपणे पूर्ण करत असतात आणि दसऱ्याच्या दिवशी त्यांच्या मेहनतीला खऱ्या अर्थानं फळ येतं, जेव्हा तो पुतळा तयार होऊन उभा राहतो. माझ्या माहितीप्रमाणे या पुतळ्यासाठी अंदाजे साधारण 2 ते 2.5 लाख रुपये एका याच्यासाठी खर्च येत असावा अंदाजे. तो कमी जास्त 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 असेल तो, पण अंदाजे 2.5-3 लाख रुपये खर्च येत असेल.
दोन चार नाही, जास्त येतो.
अशा दोन पुतळ्यांचं दहन यावर्षी उत्तर भारत संघातर्फे इथं करण्यात येणार आहे.
दरवर्षी 2 वर्ष दोघे असतो आपण.
हा?
किती फुटाचा आहे?
65 फुटाचा.
हे 65 आणि हे 60.
65 आणि 60 फुटाचे असे दोन पुतळे आहेत रावण.
काय वाटतं, कधीपासून येतं आपण, काय वाटतंय आपण?
मी लहानपणापासून इथे येतो, म्हणजे मागच्या 48 वर्षापासून ही परंपरा मी पाहतोय. अगदी सगळ्या समाजातली सगळी मंडळी इथं येत असतात, सगळे त्याचा आनंद घेत असतात. ही मंडळी जेवढ्या म्हणजे सातत्य कोणत्या गोष्टीत कसं असावं, ते एखाद्या गोष्टीत 48 वर्षापासून सातत्य ठेवणं ही फार मोठी गोष्ट आहे. कारण आजकाल दगदगीच्या आणि एवढ्या खर्चिक याच्या म्हणजे कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारे आपण पाहतो की कुठेही जनरल पब्लिकमध्ये वर्गणीचा लोड न देता काही निवडक लोकांनी एकत्र येऊन एखादा उत्सव करावा, त्या निमित्तानं एकत्र संघटन उभं राहावं. खरं म्हणजे हा याच्या मागचाच उद्देश आहे. त्या निमित्तानं सगळी मंडळी एकत्र येतात आणि आपलीही सगळी मंडळी ह्या लोकांना चांगलं सहकार्य करतात, चांगलं साथ देतात.
तर आपण बघितलं की हा उत्सव एकत्रित येण्या करण्याचा आहे आणि एकत्रित येऊन सर्व उत्सव साजरा करावा. काय सांगाल आपण, क्या बोलेंगे आप, कैसा आपण उत्सव मनाते हैं?
हिंदी में बोलो.
हाँ?
हाँ, बताओ क्या बोलना है.
कैसा मनाते हैं उत्सव, कितने साल से मनाते हैं, क्या है?
उत्तर भारत संघ के हम 46 साल से हमारा ये प्रोग्राम चल रहा है. हम पूरे उत्तर भारतीय हैं, सब मिल करके ये उत्सव मनाते हैं दशहरा.
तर आपण बघितलं या ठिकाणी जे आहे तर हे 65 फुटाचा रावण आहे आणि 65 फुटाचा रावण आणि नंतर बाजूला आणखीन हे आहे. तर यांचं जे आहे तर कमीत कमी एका पुतळ्याला 2.5 ते 3 लाखापर्यंत खर्च येतो. याच्यामध्ये समजा जे बांबूच्या काड्या आहे, पुठ्ठा आहे, गोंद म्हणजे एक गोंद आहे त्याला चिकटवण्यासाठी आणि नंतर फटाक्यांची आतषबाजी अशा प्रकारे केली जाते. आपण पाहत आहात अजूनही या ठिकाणी जे आहे तर कारागिरांचं जे काम आता सध्या सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात की कशा प्रकारे रावणाचा या ठिकाणी पुतळा तयार केलेला आहे आणि त्याला 10 तोंड या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. आणि आपल्या सोबत काही नागरिक आहे, त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने हे बनवतात. क्या कहेंगे आप, कितने दिनों से अभी ये बना रहे आप?
नहीं जाएंगे बोलना.
2004.
कितने दिनों से बना रहे? कितने दिनों से बना रहे? 2 मिनट. कितने दिनों से बना रहे, कितने?
2004 से.
नहीं, अभी ये कितने दिनों से बना रहे हैं?
30 तारीख से.
30 तारीख से. कितने लोग काम कर रहे हैं?
10.
10.
तर पाहायला आपण बघितलं आहे की आता 10 दिवसापासून हे कमीत कमी काम करताय आणि गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी आलेले आहे की कुठेतरी बांबूच्या काड्या म्हणा किंवा पुठ्ठा म्हणा किंवा हे जे बारीक बारीक साहित्य आहे ते जमा करण्यासाठी त्यांना वेळ लागतो आणि 10 दिवसापासून पूर्ण तयारी सुरू आहे. आता संध्याकाळी या रावण दहनाचं, या रावणाचं दहन होणार आहे आणि कुठेतरी अंधाराकडून उजेडाकडे येण्याचं ही जी प्रथा आहे, श्रीरामाने जे रावणावर विजय प्राप्त केला होता त्यानंतर जो रावण दहन केला जातो ती प्रथा आजही या छत्रपती संभाजी शहरामध्ये कायम आहे आणि कुठेतरी नागरिक जे आहे तर या रावण दहनाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी करत असतात. मी रवींद्र सोडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.